आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
अखेर तो खड्डा बुजवला, जनतेचा जीव वाचला. पेठ नाक्यावरील मृत्यूचा खड्डा अखेर बुजवला. कित्येक महिन्यांच्या दुर्लक्षानंतर अखेर M 24 तासच्या बातमीमुळे मुहूर्त. पेठ ते शिराळा मार्गावरील मृत्यूचा सापळा ठरलेल्या जीवघेण्या खड्ड्याची आज अखेर तत्काळ दुरुस्ती करण्यात आली आहे. 2 दिवसापूर्वी M 24 तास न्यूज चॅनलने या समस्येवर आवाज उचलल्यामुळे सत्ताधारी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर दबाव वाढला. या दबावामुळेच प्रशासनाला तातडीने पावले उचलण्यास भाग पडले आणि आज हा धोकादायक खड्डा बुजवण्यात आला. गेले कित्येक महिने पेठ नाक्यावरील याच एका खड्ड्यामुळे या मार्गावर अपघातांची मालिका सुरू होती. विशेषतः पावसाळ्यात पाणी साचल्याने अनेक निष्पाप लोकांना आपला जीव गमावा लागला होता, तर अनेक जण गंभीर जखमी झाले होते. स्थानिक नागरिकांनी वारंवार अर्ज विनंत्या करूनही ज्या समस्येकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले जात होते, ती समस्या M 24 तासच्या बातमीच्या इम्पॅक्टने एका दिवसात सोडवली. प्रशासनाने तात्काळ हालचाल करत युद्धपातळीवर काम करून रस्त्याच्या मध्यभागी असलेला भला मोठा खड्डा माती आणि खडी टाकून बुजवला. यामुळे या मार्गावरील वाहतूक आता सुरळीत झाली असून प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. केवळ एका खड्ड्यामुळे होणारे अपघात आणि नागरिकांचा वाढत चाललेला संताप यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधींवर टीका होत होती. ही राजकीय नाचक्की थांबवण्यासाठीच प्रशासनाने तातडीने हा निर्णय घेतल्याचे स्पष्ट दिसत आहे. नागरिकांनी या त्वरित कार्यवाहीबद्दल समाधान व्यक्त केले असले तरी एका साध्या खड्ड्यासाठी इतके महिने राजकीय इच्छाशक्तीची प्रतीक्षा करावी लागते हे दुर्दैव आहे, अशी तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. हा रस्ता बुजवल्याने तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी या संपूर्ण रस्त्याची गुणवत्ता आणि भविष्यातील देखभालीबाबत लोकप्रतिनिधी कोणती कायमस्वरूपी उपाययोजना करतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.